जण असे कन्फ्यूज आहे की बारावी नंतर मी कॉम्प्युटर Admission घेऊ की नाही. तर हीच सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मी घेऊन येण्याचा एक प्रयत्न केला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, म्हणजे तुम्हाला समजेल की बारावी नंतर आता कॉम्प्युटर Admission घ्यावा की नाही. कारण असे भरपूर सारे रिझन आहे की तुम्ही Admission घेऊ शकता किंवा नाही घेऊ शकता. भरपूर सारे कन्फ्युजन असतं मुलांना, तर हेच कन्फ्युजन तुमचं आज दूर होणार आहे. तर चला काय टाइमपास न करता व्हिडिओ करूया सुरू.
Audio Jungle.
तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला आता थोडं नॉलेज देतो, म्हणजे डिग्रीबद्दल तुम्हाला थोडं सांगतो. तर आता डिग्री जर बघायला गेली तुमची मेकॅनिकल असो, इलेक्ट्रिकल असो, सिव्हिल असो, त्यानंतर आपली मेकॅट्रॉनिक्स असो, नाही तर Computer Science, नाही तर I T branch. माझी सुद्धा I T branch आहे, मी लास्ट इयरला आहे, तुम्हाला हे आधीच सांगून देतो. तर तुमची आता Computer Science ची डिग्री, तुमची डिग्री जी असते बारावीनंतर ती असते चार वर्षाची, म्हणजे तुमचा हा चार वर्षाचा कोर्स असतो पूर्ण. तर ती डिग्री झाल्यानंतर पुढचं काय, भरपूर जण Computer Science ला Admission घेता, तुम्ही Admission घेणार आहे Computer Science ला, पण पुढचं काय तुम्हाला आता हे कोणीच सांगणार नाही. तुम्हाला फक्त एक इंजिनियर सांगू शकतो की कॉम्प्युटरला Admission घ्यावा की नाही घ्यावा. भरपूर जणांना असा डाऊट असतो, कारण दुसऱ्या भरपूर साऱ्या साईड्स अशा आहे की त्या याच्यापेक्षा सुद्धा चांगल्या आहे, पण त्या आपल्या लक्षात नाही येते. तर आता तुम्हाला Computer Science बद्दल सांगायला गेलं तर भरपूर सारे असे टफेस्ट सब्जेक्ट आहे, आणि तुम्हाला जर साय डिग्रीला Admission घ्यायचंच आहे ते पण सी एसला, तर तुम्हाला सगळ्यात पहिले सी ई टीला चांगले मार्क्स पाडावं लागणार आहे, हे लक्षात घ्या. आणि घ्यायचं Admission तर तुम्हाला एक रिअल सांगतो, तुम्हाला जर I T आणि कॉम्प्युटर जर करायचंच असेल तर चांगल्या कॉलेजला करा. हे तुम्हाला मी पहिले सांगतो, हे पहिलं रिझन आहे की तुम्हाला जर घ्यायचं तर चांगल्या कॉलेजला घ्या, नाहीतर घेऊच नका डायरेक्ट Admission. खरं सांगतो, माझा अनुभव आहे, घेऊच नका. कारण जॉबचे इतके वांदे आहे ना सध्या. तुम्हाला रिअल सांगतो की आता लास्ट इयरला तुम्ही आलाय, त्यानंतर तुम्हाला भरपूर सारे जण एकच क्वेश्चन करणार आहे, ते तुम्हाला आत्ता नाही समजणार. तुम्हाला आत्ता एकदम आनंद वाटेल की मी Computer Science ला आहे. भरपूर जण विचारतील कशाला आहे Computer Science, मग बाकीचे म्हणतील अरे साय Computer Science ला आहे, अरे भारी ब्रँच आहे. अरे पण जो करतो ना त्यालाच माहिती असतं की पुढं काय आहे. आणि सगळ्यात इथं मेन गोष्ट, तुम्हाला जर कोडिंगमध्ये इंटरेस्ट असेल ना तरच तुम्ही सी एसला जा, हे सगळ्यात पहिलं मत माझं. तुम्हाला जर कोडिंगमध्ये इंटरेस्ट आहे, तुम्हाला कोडिंग जर माहितीच नाही आहे तर तुम्हाला खरं सांगतो इकडे घुसूच नका. कारण हे क्षेत्र असं आहे ना दादांनो की इथं फक्त coding and coding and coding. तुला पहिल्या वर्षापासून फक्त सी ऐकू येईल आणि लास्ट इयरपर्यंत ज्यावेळेस जाशील तुला मग जावा वगैरे हे सगळं फक्त एवढंच ऐकू येईल, तुला फक्त कोड दिसतील, कोड रन करायचे हे ते. तर एवढं लक्षात घ्या, तुला सी एसकडे जायचं आहे तर तुला कोडिंग आलीच पाहिजे, आणि तुला वेब डेव्हलपमेंट जे काय फ्रंट एंड असेल बॅक एंड असेल ते सुद्धा तुला एकदम प्रॉपर जमलंच पाहिजे. आणि जर आपली शिक्षण व्यवस्था बघायला गेली तर तुम्हाला एक सांगतो की आपली शिक्षण व्यवस्थेमध्ये कसं आहे की जास्त करून थेअरीकडे लक्ष दिलं जातं, म्हणजे मुलाला थेअरी शिकवली जाते आणि इकडं आपल्याला प्रॅक्टिकल नॉलेज खूप गरजेचं असतं. आणि कंपनीमध्ये हे काही नाही आहे, हे कोणीच नाही विचारत हे थेअरी नॉलेज तुमचं काहीच इम्पॉर्टंट नाही. त्यामुळे सांगतो, आपल्या शिक्षण व्यवस्थेचं एवढं खूप अवघड आहे. तुम्हाला म्हणजे लँग्वेज वगैरे बाहेरून करावं लागणार आहे. जे तुम्ही चांगलं कॉलेज जर निवडलं तर तिथं तुम्ही एकदम व्यवस्थित डिग्री पास आउट होऊ शकता आणि तुमचं नॉलेजसुद्धा इन्क्रीज होऊ शकतं. तर हे लक्षात घ्या, तुम्हाला कोडिंग येते तर तुम्ही या क्षेत्रात घुसा, नाहीतर खरं सांगतो मजा नाही या गोष्टीमध्ये, घुसूच नका. आणि एक अनुभव सांगतोय मी माझा, कारण भरपूर जणांचे असे डाऊट असतात, भरपूर जणांना समजत नाही ॲक्च्युली, कारण कोणी गाईडलाईन्सलाच नसतं ना, त्यांना कोणी सांगायला नसतं की आपण काय केलं पाहिजे पुढं. भरपूर जण घुसून जाता Computer Science ला, पण तुम्हाला हे कोणीच नाही सांगणार, ते फक्त एक इंजिनियर सांगू शकतो Computer Science मध्ये ॲक्च्युली काय आहे. आणि जर बघायला गेलं आता तर भरपूर जण सी एसकडे जाऊ राहिले, सी एस आय टीकडे जाऊ राहिले. तुम्हाला एक खरं सांगायला गेलं तर इलेक्ट्रिकल ब्रांचला सुद्धा भरपूर सारा स्कोप आहे. इलेक्ट्रिकल तुम्ही बघू शकता, ई व्ही, भरपूर सारा ई व्ही व्हेकल आता सध्या मार्केटमध्ये आलेला आहे. तुम्ही पुण्याला जर फिरायला गेले तर तिथंसुद्धा बघू शकता ई व्ही व्हेकल आलेला आहे, भरपूर सारे लॉंग रूटच्या व्हेकल आहे. तर तर इलेक्ट्रिकल ब्रँचसुद्धा एक माझ्या मतेने तर चांगलीच ब्रँच आहे, कारण सध्या I T computers थोडा नॉर्मल नॉर्मल स्कोप असा जो खाली खाली येत चाललेला आहे. कारण मी सुद्धा लास्ट इयरला अजून माझीसुद्धा प्लेसमेंट नाही झालेली, तर हे लक्षात घ्या. आणि तुम्ही चांगल्याच कॉलेजला Admission घ्या, कारण सी एस आय टी जर करायचं म्हणलं तर चांगलंच कॉलेज निवडा, डी वाय पाटील वगैरे तुम्ही जाऊ शकता इझिली. आणि असं जर टामटूम कॉलेजला Admission भेटलं ना तर खरं सांगतो घेऊ नका, पस्तावा येईल, पस्तावा रिअल सांगतो, मला सुद्धा आलेला आहे, म्हणून तुम्हाला मी एक सांगण्याचा प्रयत्न करतोय, तर हे लक्षात घ्या. सांगायला गेलं तर तुम्हाला सी एसला Admission घ्यायचं आहे, बट कोणी जर तुम्हाला फोर्स करते की Admission घेच, तर खरंच घेऊ नका दादांनो, खरंच इझिली सांगतो घेऊ नका Admission. तुला जर इंटरेस्ट आहे त्या गोष्टीमध्ये तरच Admission घे, नाहीतर तुला शेवट जाऊन तुला नको परत पस्तावा यायला की आपण यार इकडं उगाच आलो, तिकडं जायला पाहिजे होतं. कारण सांगणारे भरपूर जण असतात. आता मी सुद्धा तुला एक गाईडलाईन्स करतोय, बट तुझ्यावर डिपेंड आहे, तुझा निर्णय हा अंतिम राहणार आहे, तर तुझ्यावर डिपेंड आहे ते तू कशाला Admission घेशील. सांगायला काय मी तुला सांगू शकतो तू याला घे आणि त्याला घे, बट करायचं तुला आहे दादा, तर हे लक्षात घे. आणि त्यानंतर आता तुम्हाला जर एक मेन प्रश्न, तुला जर सी एसला घ्यायचं Admission तर हे लक्षात घे, तुला सगळ्यात पहिले एम वन, एम टू आणि एम थ्री सगळ्यात टफेस्ट सब्जेक्ट इंजिनिअरिंगचे तुला यातून जावं लागणार आहे. तुझं जर मॅथ पक्का असेल तरच तू इंजिनिअरिंग साईडला जा, नाहीतर जाऊ नको. कारण भरपूर असे मुलं आहे की आता पस्तावा येतो, वायडी पडलेली. माझे स्वतःचे मित्र आहे, आता भरपूर सारे मित्र आहे माझे, मला विचारत असतात कारण सब्जेक्ट निघत नाही. मेकॅनिक्स सारखे एकदम टफेस्ट सब्जेक्ट आहे, तुम्हाला हे सब्जेक्ट जर काढायचे असेल आपला हा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ नक्की जाऊन तुम्ही बघा, कारण या व्हिडिओमध्ये भरपूर सारा नॉलेज देण्याचा मी प्रयत्न केला आहे. तुमचे बॅकलॉग वगैरे असतील ते शंभर टक्के तर नाही सांगू शकत, पण नव्वद टक्के तुम्हाला कॉन्फिडन्स वाढेल की आपले सब्जेक्ट क्लिअर होतीलच. शंभर टक्के तर गॅरंटी नाही होऊ शकत, पण नव्वद टक्के सांगतो तुमचे सब्जेक्ट एकदम क्लिअर होणार. हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, भरपूर सारे व्ह्यूज आलेले त्या व्हिडिओला, भरपूर सारं तुम्ही प्रेम दिले त्या व्हिडिओला, तर धन्यवाद. आणि माझी इंस्टाग्राम I D इथं दिलेली आहे, नक्की जा आणि फॉलो करा. आणि तुमचे सगळे डाऊट्स क्लिअर झाले असतील, तुम्हाला मॅथ जमत असेल तरच तुम्ही या साईडकडे जा, नाहीतर जाऊ नका. आणि कोडिंग जर येत असेल तरीसुद्धा तुम्ही इझिली या साईडकडे जाऊ शकता, नाहीतर खरं सांगतो जाऊच नका.
दुसरं काहीतरी करा. कारण एक अनुभव माझासुद्धा आहे आणि भरपूर सारे मुलं असे आहे की त्याने जाता, त्यानंतर सब्जेक्ट बॅक लागता, नंतर म्हणता C S I T bogus आहे. तर दादा लक्षात घ्या, तुम्हाला जर जमत असेल तरच या साईडमध्ये घुसा, कारण पुढं जाऊन पुढचं काय, पुढचं तुम्हाला कंपनीमध्ये रिअल सांगतो, तिथं प्रॅक्टिकल नॉलेज खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही इकडं काय केलं, तुम्ही किती धिंगाणा केला, तुम्ही इकडं प्रॅक्टि तुम्ही कॉलेजमध्ये इकडे एक नंबर आणला असेल, पॉईंटर नऊचा आला असेल, काहीच उपयोग नाही, काहीच उपयोग नाही मार्केटमध्ये. तर हे लक्षात घ्या. तर चला, ही माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर ब आपल्या मित्राला शेअर करा, मैत्रिणीला शेअर करा, त्यांना पण कळू द्या की आपण Admission घेतलं पाहिजे की नाही सी एस आय टीला. तर चला मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कायम असत राहा.
Audio Jungle.